सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाल्यानंतर देशभरात हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील संवेदनशील भागात drone, paraglider, paramotors, hot air balloon, microlights आणि विमानांचा वापर पूर्णपणे प्रतिबंधित आहे. इतर ठिकाणी ड्रोन वापरण्यासाठी पोलीस आयुक्तालयांची पूर्वपरवानगी घेणं आवश्यक असेल. विनापरवानगी ड्रोन उडवल्यास संबंधित व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस आयुक्तालयानं दिलेला आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयानं 2022मध्येच आयुक्तालयाच्या हद्दीतील प्रमुख संवेदनशील ठिकाणांची यादी जाहीर केलेली होती. यामध्ये पोलीस, लष्कर, हवाई दल, चालार्थ यामध्ये पोलीस, लष्कर, हवाई दल, चालार्थ पत्रप्रेस, भारत प्रतिभूती प्रेस आणि मंदिरं यांचा समावेश आहे. या परिसरात आणि त्याच्या 2 किलोमीटरच्या हवाई क्षेत्रात ड्रोन आणि उड्डाण उपकरणांचा वापर करण्यास मनाई आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत परवानगीशिवाय ड्रोन उडवण्यास मनाई आहे. कोविड काळात महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या परिसरात परवानगीशिवाय ड्रोन उडवण्याचा प्रयत्न झालेला होता. तेव्हापासून पोलीस यंत्रणा अधिक सतर्क झाली असून ड्रोन वापरावर निर्बंध कडक करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे आणि अहिल्यानगरनंतर नाशिकमध्येही लष्कर दलाची महत्त्वाची कार्यालये आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये विशेष खबरदारी घेतली जाते. लढाऊ विमानांचे उत्पादन आणि प्रशिक्षण हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच HAL, School of Artillery and Defence Research and Development Organisation येथे केलं जात असल्यानं सुरक्षा व्यवस्था आणखीन चोख करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3 हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.